अध्यक्ष महोदय, दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प आपल्या राज्याचे वित्तमंत्री
काँग्रेस आहे,
नामदार अजितदादांनी सादर केला.
एनसीपी
या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं की अर्थसंकल्पावर सर्व माननीय सदस्य चर्चा करतात, त्यामध्ये आकडेवारी अनेक जण आपापल्या पद्धतीनं सांगत असतात.
तुमच्याकडे येईल ना, तुम्ही ठरवून घ्या.
मी या ठिकाणी आकडेवारी जास्त सांगणार नाही, परंतु मला एवढंच सांगावंसं वाटतं की मुंबईनंतर पुणे हे विकसित होत असलेलं शहर आहे आणि या शहरामध्ये एअरपोर्टला आम्ही लहानपणी पाहायचो की कुठंतरी पुण्याला दोन चार विमानं यायची. आता विमानं पुण्याला दोनशे येतात, परंतु ती रात्री येतात आणि त्या ठिकाणी त्या विमानतळाचा विस्तार होत असताना त्याचा उल्लेख दादा आपण त्यामध्ये केला पाहिजे होता. त्या ठिकाणी लागणारे रस्ते असतील, त्या ठिकाणी असणाऱ्या मूलभूत सुविधा असतील, याचा उल्लेख आपल्या भाषणामध्ये कुठं झालेला नाहीये. पुण्यामध्ये ट्रॉफिक ट्रॉफिकचा मोठा प्रश्न आहे आणि पुण्यामध्ये अनेक रस्ते करत असताना आम्हाला जागा ताब्यात मिळत नाही. परंतु आमचा एक विचार आहे की पुणे शहर हे मुठा नदीच्या दोन बाजूला वाढलेलं आहे आणि मुठा नदीच्या एका बाजूने आम्ही उल्लेख करावा.
ते चालेल एक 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 एक
त्याचप्रमाणे ससूनवर सुद्धा फार मोठा ताण असतो आणि म्हणून आपण मागच्या बारा वर्षापूर्वी लोहगावला रिंग रोडच्या लगत शंभर बेडचं हॉस्पिटल त्या ठिकाणी उभं करण्याचा प्रयत्न केला.
शिवसेना, एनसीपी, राष्ट्रवादी, मग तुम्ही हा तिसरा नाव ते आणि यांचे एक एकच झालेले.
ते करत असताना बारा वर्ष गेली, अजूनही पूर्ण झालेलं नाहीये, परंतु त्यावर अजून दोन मजले बांधण्याची तरतूद आहे आणि म्हणून या ठिकाणी आपण त्यावरही निधी उपलब्ध केला तर ते हॉस्पिटल सुद्धा पुणे जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या लोकांना उपलब्ध होईल. या ठिकाणी पालखी मार्गाच्या बाबतीत मला सांगायचे, आपल्या महाराष्ट्रामध्ये संत तुकाराम महाराज असतील, ज्ञानेश्वर माऊली असेल, यांच्या पालख्या जातात, परंतु त्या रस्त्यावर काही ठिकाणी रस्त्याचं काम प्रलंबित आहे. त्यामध्ये मग आळंदीहून जर आपण आलो तर दिघी ते पुणे मनपा हद्दीपर्यंत एक साधारणतः अडीच तीन किलोमीटरचं मार्ग राहिलेला आहे आणि तो गेले दहा वर्ष होत नाही, त्यावरही आपण लक्ष द्यावं. त्याचप्रमाणे हडपसर ते दिवेघाट या रस्त्याचं काम पालखी मार्गाचं चालू आहे, परंतु गतीनं ते व्हावं त्यामध्येही आपण लक्ष घालावं. त्याचप्रमाणे आपण पाटस ते पुढचा रस्ता संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचा जवळजवळ पूर्णत्वाला आणलेला आहे, परंतु हडपसर ते पाटस हा रस्ता प्रलंबित आहे, तोही रस्ता पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं थेऊर हे तीर्थक्षेत्र आहे आणि त्याही ठिकाणी जाणारा पुण्यातून जाणारा एक मधला मार्ग म्हणून खराडी मांजरी कोलवडी थेऊर हा तीस मीटरचा डीपी रस्ता आहे आणि तोही पूर्ण व्हावा यासाठी आपण लक्ष द्यावं.
गावित हो, गावित विश्वजित खाली गावित साहेबांचं सना मलिक विश्वजित. हां, गावित साहेब
दादा, आपण पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, राज्याचे वित्तमंत्री आहात. एक्क्याण्णव सालापासून आम्ही आपल्याबरोबर काम करत होतो.
ते आता खाली सना मलिक वर घेतो, विश्वजित घेतो, मग मुफ्ती मोहम्मद घेतो.
मधल्या काळामध्ये कदाचित आम्ही इकडे तिकडे गेलो असेल, परंतु आपल्याबरोबर इतके वर्ष काम केलं.
दोन्ही उमेदीने येताना शेजारी आहे ते दिलेले पहिले दोन्ही शेजारी शेजारी आणि हे घेऊ, हे घेतो, हे खाली घेऊ असं.
आपण नेहमी म्हणत असता की जर वाढक्या वाढ वाढणारा ओळखीचा असला तर नेहमीच दोन पळ्या आपल्याकडे टाकत असतो आणि ओळखीचा नसला तर पुढे जात असतो.
हां, म्हणजे थोडं.
दादा, आपण आम्हा सर्वांच्या ओळखीचे आहात. आम्ही पुणे जिल्ह्यातले आमदार आहोत आणि आपल्या बरोबर राहिलेलो आहोत आणि म्हणून आपण या पुढच्या काळामध्ये निधीच्या बाबतीत आमच्याकडेही दोन पळ्या टाकण्याचा सर्वांच्याकडे प्रयत्न करावा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
राजेंद्र गावित.